नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. या पावसानं नदीला पूर आला तेव्हा एका टेम्पो चालकानं पुराच्या पाण्यात गाडी घातली. याशिवाय एका दुचाकी सवारीनं देखील आपली गाडी पुराच्या पाण्यात घातली. नंदुरबारच्या तळोदा तालुक्यातील बोरवान गावात नदीला पूल नाही. यामुळे येथील नागरिकांना असा पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्यात जोरदार पाऊस झाल्यानं बोरवान गावाजवळून गेलेल्या नदीला पूर आलाय. नदीवर अद्याप पूल झालेला नाही. यामुळे नागरिकांना पुरातून मार्ग काढावा लागतोय. येथील गरोदर महिला, विद्यार्थी आणि वयोवृद्धांना जीवघेणा संघर्ष करावा लागत आहे. या जीवघेण्या संघर्षामुळे पुराच्या पाण्यातून अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागू शकतो. मात्र या गावांना जाण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता नसल्याने जीव धोक्यात घालून येथील नागरिक प्रवास करत आहेत. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.